IPL 2025चा महालिलाव किती वाजता सुरू होणार? लाईव्ह टेलिकास्ट कोठे होणार? तर कोठे पाहता येईल? कोणत्या चॅनलवर पाहता येईल? लाईव्ह ऑक्शन कोणत्या चॅनलवर, कोणत्या मोबाईलवर आपण कोठे पाहू शकता? हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर IPL 2025चा महालिलाव कोणत्या खेळाडूवर मोठी बोली लावणार यावर सर्वांच्या नजरा आहेत. येत्या 24 आणि 25 नोव्हेंबर रोजी जेदा, सौदी अरेबिया येथे मेगा लिलाव होणार आहे. तर यामध्ये एकूण 366 भारतीय आणि 208 विदेशी खेळाडूंचा समावेश आहे. तर IPLचा लिलाव सलग दुसऱ्यांदा भारताबाहेर होणार आहे. सर्वात मोठा प्रश्न म्हणजे IPL 2025चा लिलाव किती वाजता सुरू होईल? जिहादमधील स्थानिक वेळेनुसार दुपारी 12:30 वाजता IPL mega लिलाव सुरू होईल. भारत आणि सौदी अरेबियामध्ये 2 तास 30 मिनिटाचा फरक असतो. म्हणजे भारतात हा IPL लिलाव दुपारी 3 वाजता सुरू होईल. बॉर्डर गावस्कर ट्रॉफीचा पहिला सामना सकाळी 7 वाजून 50 मिनिटांनी सुरू होणार आहे. IPL लिलाव सुरू होईपर्यंत भारत ऑस्ट्रेलिया कसोटीचा दिवसाचा खेळ संपलेला असू शकतो. तर IPL 2025 महालिलाव आपण कोठे पाहू शकतो? IPL लिलावामध्ये भारताचे सर्वाधिक 366 खेळाडू आहेत, ज्यामध्ये 48 कॅप्ड खेळाडूंचा समावेश आहे, तर 208 विदेशी खेळाडू आहेत. त्यामध्ये 193 कॅप्ड खेळाडू आणि 12 सहयोगी देशाचे खेळाडू आहेत. हा IPL लिलाव TV चॅनलवर स्पोर्ट्स 18 आणि मोबाईलवर जिओ सिनेमा ॲपवर आपण पाहू शकतो. तर IPLचा ऑक्शन 3 वाजता सुरू होणार आहे. 24 आणि 25 नोव्हेंबर रोजी मोबाईलवर आपण जिओ सिनेमा आणि TVवर आपण स्पोर्ट्स 18 या चॅनलवरती पाहता येणार आहे.